हा नंबर पाठवतो बघा तुम्हाला. हां हां.
सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये येथील कुंकू देण्यात येणार आहे. महालक्ष्मीच्या चरणाचं मळवटाचं कुंकू प्रत्येकाला प्रत्येकाच्या कुंचनसोबत लावून दिलं जाईल. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं बघा अ, अभिषेक आणि कुंकुमार्चन चालू आहे. तर अ, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी वर्षातून एकदा माता लक्ष्मीचं दर्शन घ्या, तसंच अभिषेक करा, कुंकुमार्चन करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. प्रत्येकाने असा अभिषेक वर्षातून एकदा करा, आईची ओटी भरा. थांब ना.
तयार केलं. प्राजक्ताना आम्ही सगळं
कुंकवाची पावलं काढली,
कुंकवाची पावलं काढली त्यांची.
प्राजक्ताना आम्ही सगळे श्रीयंत्र आणून मांडले इथं, पूजा केली सगळे श्रीयंत्राची, महालक्ष्मीची पूजा केली.
ह्याच्या हे दाखव. तर बघा महालक्ष्मीची पूजा झाली. ह्याच्यावरती आम्ही श्रीसूक्त म्हणून लक्ष्मी सूक्त म्हणून छान असं विधिवत कुंकुमार्चन केलं.
कुंकुमार्चन केलं,
गणपती बाप्पा समजून आम्ही ह्याची पूजा केली, सुपारीची स्थापना केली गणपतीची आणि छान अशी पूजा केली.
स्थापना केली गणपतीची.
तसंच सर्वांचे बघा श्रीयंत्र सिद्ध केले, नैवेद्य दाखवला. तर काकूनी प्रार्थना केली सर्वांसाठी. काकू प्रार्थना काय केली?
श्री श्री सूक्त, लक्ष्मी सूक्त, देवी सूक्त म्हणून प्रार्थना केली. सर्वांना धन धान्य संप संपत्ती आरोग्य ऐश्वर सर्वांना प्राप्त व्हावं, सर्वांच्या दुःखाचं निवारण व्हावं आणि सदा सर्वदा सर्व सर्व मंगल व्हावं एवढी देवी भगवतीच्या चरणी प्रार्थना केली आणि देवीने आशीर्वादही दिला आहे.
एक सोडून दोन दोन फुलं दिली आई साहेबांनी. आई साहेबा म्हणल्या, आज मंगळवारचा दिवस आहे, मी तुझ्या घरात आली, तुला कधीच कमी पडू देणार नाही, कधीच हे होऊ देणार नाही शीतलताईला म्हणल्या.
दोनदा फुलं दिली.
त्यामुळं आईसाहेब त्यांची इच्छा होती घ्यायची होती बी आणि होते बी अगोदर त्या, तरी सुद्धा त्या आल्या. त्यांच्या मनात होतं यायचंच म्हणून त्या आल्याच परत. त्यांचे बी नक्की नव्हतं एवढं कोल्हापूरला जायचं काय, अचानक गेल्या शीतलताई पण कोल्हापूरला. का तर त्यांना जायचं होतं रविवारीच, पण त्यांना प्लेट बी आलं आणि परत मागून त्या परत गेल्या. मग म्हणजे त्यांना देवीनेच बोलवलं एक परत अभिषेक अभिषेक
अचानकच झाला
आशीर्वाद दिलाय.
बोलवलं का.
आणि ही साडी आईने बघा मान सन्मान केला. तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते मी काकू, माणसांना आपण जीव लावतो पण माणसं खूप स्वार्थी असतात.
हा हो,
बघा ना, आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीने जरी आपलं मन दुखवलं, एक जरी चूक केली तरी आपण ती चूक आपली प्रिय व्यक्तीसुद्धा माफ करत नाही. पण आईच्या पोटामध्ये आपल्या असंख्य चुका माफ असतात आणि देवासारखं वेडासारखं प्रेम आपल्यावरती ह्या जगात दुसरं कोणी
नाही
कोणीच कोणीच करू
कोणीच करू शकत
करू
करू शकत नाही.
नाही.
शकत नाही.
भगवंत.
आई
सारखं
भगवंतासारखं, आईसाहेबांसारखं, किंवा त्यांनी आपल्याला आपलं मुली आपलं लेकरू मानले, त्यामुळे आईसाहेब आपल्यावरती कधी नाराज किंवा कधी दुःखी नसतात.
साहेबासारखं प्रेम.
त्यामुळे बघा भगवंताच्या सेवेची ही एक खूप मोठी प्रचिती किंवा हा मोठा अनुभव आहे की भगवंत आपल्याला कधी दूर करत नाही किंवा आपल्या असंख्य सुख चुका आहेत त्या माफ करून आपल्याला त्यांच्या जवळ करतात, आपल्याला त्यांच्या जवळ ठेवतात. ही भगवंताची खूप मोठी प्राप्ती आहे काकू. आपल्या प्रिय व्यक्तीला बघा एखादी चूक करून बघा, ती व्यक्ती माफ नाही करत आपल्याला, किंवा ते नातं सुद्धा तुटू शकतं. पण आपल्या देवाचं तसं नसतं. देवाने एकदा आपला हात धरला की तो कधीही सोडत नाही.
भगवद्गीतेतल्या अध्यायात माऊली सांगतात ज्ञानेश्वरीतल्या की नवव्या अध्यायात सांगतात की जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण शरणागता शरण्य मीच एकू. म्हणजे मी जो मला अनन्य भावाने शरण येतो त्याचं सर्व सगळं जे काही त्याच्यावर संकट येईल ते मी निवारण करतो, असं भग भगवान श्रीकृष्णांनी गीतेतल्या नवव्या अध्यायात सांगितलेलं आहे. तसंच देवी भगवती आपल्या सगळ्यांचं दुःख निवारण करो एवढीच तिच्या चरणी प्रार्थना.
सर्वांचे श्रीयंत्र आम्ही सिद्ध केलेले आहेत, ज्यांचं बुकिंग आहे त्यांचेही आणि ज्यांनी करणार आहे त्यांचेही. कारण बघा कुंकुमार्चन करून छान देवीची सेवा करून स्थापना करून ते सिद्ध झालेले आहे. तुम्हा सर्वांना आर्थिक प्राप्ती हो, तुमचे कर्ज कमी हो, तुम्हाला सर्वांना लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद मिळावा म्हणून ही आजची सेवा आम्ही सामुदायिक केलेली आहे. तर बघा कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या कृपाआशीर्वादानं सर्वांचे श्रीयंत्र त्यांच्या साक्षीने सिद्ध झाले. का हो काकू?
होय, खूप आज मस्त वाटलं, वाटलं नव्हतं इतकं छान होईल.
खूप छान ना. माता लक्ष्मी दोनदा अचानक त्यांचं आगमन झालं बरं का. आम्ही खूप काही तयारी पण नव्हती केली.
नाही फार प्रसन्न वाटलं पण आज.
फार प्रसन्न वाटलं आईंची सेवा करून.
ए पूजा, सगळ्यांना प्रसाद दे,
सर्वांना प्रसाद दे पूजा. आईसमोर एक वाटी आण, एक ठेवू दे वाटीला थोडंसं, आणि स्वामींना ठेवू जा वाटी आण दोन.
त्या वाटीत ठेवा, तिकडं स्वामींना ठेवा, एक स्वामींना.
तर असं कोल्हापूरच्या आईंचं बघा माझ्या घरी अचानक आगमन झालं आणि खूप छान अशी बघा खूप सुंदर अशी ही आई साहेब आहेत, हिरव्या पोपटी कलरची साडी आणि खूप खूप प्रसन्न वाटते का नाही काकू बघताना.
केवढं छान वाटतंय रे बाबा, खरंच इतकं सुंदर वाटलं पण नव्हतं खरंच. हे काय लिहिलंय काय माहिती, मो पूर्वा लोय.
ते श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रामध्ये महालक्ष्मी.
अच्छा अच्छा, श्रीयंत्रामध्ये महालक्ष्मी आहे. किती सुंदर ना, मला तर खूप आवडतं तिकडं जायला, सारखं तिच्या चेहऱ्यावरची नजरच हटत नाही.
काल आम्हाला इतकं छान दर्शन झालं ना, त्यांच्या मळवटाचं कुंकू, त्यांच्या चरणाचं कुंकू मिळालं चांदीच्या करंड्यामध्ये मी घेऊन आली आणि त्यां आणि स त्याच कुंकवाने सर्वांचं कुंकुमार्चन श्रीयंत्रावरलं झालेलं आहे बरं का.
हो, स्वामींना आणि इथं पुढं ठेव.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यांना श्रीयंत्र हवे होते त्यांनी ऑर्डर करा. सर्वांना श्रीयंत्र सिद्ध करूनच ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. माता लक्ष्मींच्या साक्षीने सर्वांच्या श्रीयंत्राची पूजा झालेली आहे.
हम्म हम्म.
आता महालक्ष्मी आईंना एक नवस बोलले. असंच बालाजींची तुम्हाला माहिती आहे की बालाजी भगवानांची पहिल्यांदा दर्शन होतं कोल्हापूरमध्ये आणि त्यांना बोलली आहे की मी बालाजीला तुम्हाला दर्शनाला येईल, तुमच्यानंतर पुन्हा एकदा मी आईचं दर्शन घेईन. तर मागच्या वेळी असंच झालं, अचानक भगवान बालाजींची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली घरामध्ये आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी लगेच बारा वाजता बारा वाजता ठरलं रात्री जायचं, म्हणजे कोल्हापूरच्या आईंचं दर्शन झालं. म्हणजे असं माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी होतं, जेव्हा जेव्हा आईंच्या चरणाशी जाते तेव्हा तेव्हा बालाजींचं दर्शन होतं, किंवा जेव्हा जेव्हा बालाजींच्या चरणाशी जाते तेव्हा तेव्हा आई, हो का फुल पडलं काकू, फुल पडलं, फुल पडलं.
परत फुल पडलं.
हां हां तुमच्याकडे आलो, तुम्ही श्रीसुक्त म्हणले ना, <laughs> तुमची सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली.
हे बघ खाली आलं आता तर माझ्याकडे आल्या बाई,
माझा प्रसाद पण पोहोचला.
तिघींनी सेवा केली, तिघींना फळ मिळालं. आता आईसाहेब एक प्राजक्तासाठी पण द्यावं फुल.
देते ना ते, काय ते गुलाबाचं द्यायला प्राजक्ताला
बघा आईसाहेबांनी आम्हा सर्वांना आशीर्वाद सुद्धा दिला.
अद्दर धरून ठेवलंय.
फुल अलगद अगदी वर्दी धरले ते बघा काकूंच्या इथं खाली तांब्याजवळ हे फुल आलं.
फुल आलं.
त्याच्यानंतर नैवेद्य ठेवलं ठेवलं इथं पिवळं फुल आलं होतं आणि गुलाबाचं फुल मी प्रार्थना केल्यावरती त्यांनी दिलं. म्हणजे आईसाहेब साक्षात आपल्या घरी विराजमान झाल्या
स्थापन प्रतिष्ठापना झाली त्यांची खरं तर.
झाल्या. त्यांना बघा आपली भक्ती भोळी त्यांनी मान्य केली, स्वीकार केली, आपल्या घरी त्या विराजमान झाल्या. छान आगमन केलं. तुम्हाला लाईव्हमध्ये दिसेलच की आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण बनवले की काकूनी खूप सुंदर अशी कोल्हापूर महालक्ष्मी आगमन रांगोळी काढली. त्याच्यामध्ये काय काढलं काकू? नथ, मळवट,
नथ काढल्या, मळवट काढला, असं श्रीयंत्र काढलं, हे आपलं ज्ञानकमळ काढलं.
श्रीयंत्र काढलं, ज्ञानकमळ काढलं काकूनी.
हो,
आणि त्यांची इच्छा म्हणून काकू तुम्ही आल्या, तुमच्याकडून सेवा त्याने.
खरंच खरंच माझ्याकडनं करून घेतलं त्यांनी त्यांच्या.
चला सर्वांना महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळो हीच तुम्हाला मी सर्वांना महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळो आणि तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच आईंच्या चरणी मी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी.